तर बघा काय महत्त्वाची बातमी. लोकसभा निवडणुकीपूर्वी पदभरती, राज्य शासनाकडून पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती प्रक्रिया. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू केली आहे. ही पदभरती पारदर्शक पद्धतीने करण्यात येत आहे. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी शिक्षक पदभरती पूर्ण करण्याचा प्रशासन कसोशीने प्रयत्न करीत आहे, अशी माहिती शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेब यांनी दिली. शिक्षक पदभरती ही शासनाच्या प्रचलित तरतुदीनुसार करण्यात येत आहे. मात्र अभियोग्यता धारकांनी पवित्र पोर्टलवर मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह अशा दोन प्रकारापैकी कोणत्याही एका प्रकारचे प्राधान्यक्रम लॉक केले असतील, तसेच उमेदवार पदभरतीसाठी त्या त्या लॉक केलेल्या प्राधान्यक्रमासाठी विचारात घेतले जाणार आहे. आणि त्यांनी एक सूचनासुद्धा दिलेली आहे की त्याच्यामध्ये काय दिलं बघा. पोलीस विभागात सूचना, काही अभियोग्यताधारक शिक्षक पदभरतीबाबत समाज माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची चुकीची माहिती पसरवत आहेत. पात्र अभियोग्यताधारकांनी अशा चुकीच्या माहितीकडे दुर्लक्ष करावं. समाज माध्यमावर चुकीची माहिती व स्वतःचं चुकीचं मत प्रदर्शित करून पात्र अभियोग्यताधारकामध्ये प्रक्षोभक संभ्रम निर्माण करणारे, चिथावणी देणारे, उमेदवारामध्ये नैराश्याची भावना निर्माण करणारे व त्याचे समर्थन करीत असलेल्या विरुद्ध पोलीस विभागास निगराणी ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.